150ला एक आहे, 150ला एक आहे, खुला भाव.
300ला जोडी घ्या.
घ्या 300ला जोडी.
घ्या 250ला जोडी, चला.
फायनल भाव 250 होणार, द्या.
सुरमई बाजारात भरपूर आहेत आज.
इधर देखो कैसा मैं औंठा लगा रहा हूँ, इधर देखो.
क्या बात आहे, टेक्निक.
हाँ देख लो, देखो इंदापुर का कलिंगड़.
ओ गुड मॉर्निंग सर्वांना. आणि सकाळ झाली आहे आणि चिकूचा केस कापून आलो आम्ही, हा ना चिकू?
हा.
मस्त कट मारलाय.
कट्टी वगैरे नाही मारलाय.
मग काय मारलाय?
त्याच्यासारखे हे मारले.
ब्लेड फिरवलं काय?
हा.
आणि थोडं सकाळी पावसाचं वातावरण झालं होतं काल. ॲक्च्युली पाऊस पडला इकडे आमच्या इकडे, सकाळी सकाळी पाऊस पडला आणि आज वातावरण पण झालं होतं. चला व्हिडिओला सुरुवात झाली आहे. आणि चिकू काय घेतले हे? मोटू पतलू काय असतं त्यामध्ये?
त्याच्यात एक गाडी असते.
खायचं नसतं, खायचं नसतं, फक्त त्यामध्ये जे भेटतं ना काही खेळणी वगैरे असतात, टॉय छोटे छोटे, तर त्यासाठी घेतोय फक्त, हा ना.
हा.
आणि चिकूच्या आवडीचा बिस्किटचा पुडा, मिल्क खूप आवडतो ना. चला सकाळ सकाळी, आणि सूर्यदेव पण आलेले आहेत वरती. वातावरण असं काहीतरी ढगाळसं होतं सकाळी, पण आता ओके आहे, कारण ह्या वातावरणात आहे ना खूप आजारी पडतात माणसं. आता रिटायरमेंट घे, रिटायरमेंट.
नाही बा, आता तर चालू केला पण 3-4 वर्ष आता पोरगी मोठी झाली, आता राहिली एकटीच. आता हे 2 वर्ष गॅप घेतला होता.
काय अर्थ, बॅटिंग की बॉलिंग?
आता आता हळूहळू आला तर खालती, आता हळूहळू वरती जातोय बॅटिंगसाठी. ऑप्शन बॅटिंग खाली आला 2 वर्षासाठी. 2 वर्ष नाही घालून खाली आलो, 7व्या नंबर आलो मी.
दुसऱ्याचा नंबर लागेल.
हा?
नमस्कार, मी रमेश एवढे, पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आता चाललेलो आहे उमेश नगरला मार्केटमध्ये, मच्छी मार्केटमध्ये.
मार्केटमध्ये
भरपूर मच्छी भेटते स्वस्त दरात थोडी, आणि रविवारचा बाजार पण असतो, तो पण बघायला भेटेल ह्या व्हिडिओमध्ये.
स्वस्त दरात.
चला व्हिडिओला स्टार्ट झालं आहे आणि सकाळ पण झाले मस्तपैकी. हे बघा,
पावसाचं वातावरण आहे.
काल पाऊस पडला ना आमच्याकडे, सकाळी पण थोडा पडला, मग काल थोडा जास्त पडला.
आज सकाळी पडला. तेव्हा आम्ही आता बैल चाललो आहे शेतामध्ये पेरणी करायला.
<laughs> पेरणी करा, पेरायला. आणि हे चिल्ली पिल्ली आपल्यासोबत, हे हाय करा, हाय ओवी.
हाय.
मासे बघा जरा, खेकडे. आजची व्हिडिओ भरपूर दिवसानंतर येते, म्हणजे 8 दिवसानंतर असेल.
अरे इकडे मुंबईला जास्त व्हिडिओ बनवायला आहे ना काय मूड होत नाही.
बरोबर.
<clears throat> गावाला गेला ना की गावाला सगळ्या व्हिडिओ येतो.
बाय सलाल.
आता ह्याच्यामध्ये शिमग्याला आता जायचं आहे गावाला, तर त्या टायमिंगचा सगळ्या व्हिडिओ येतील. बघूया किती दिवस, अजून काय फिक्स नाही, पण शिमग्याला जायचं आहे. शिमग्याला आपण गावाला नाही गेलो तर काय मजा नाही. काय रे दिली, कोकणी माणूस शिमगा चुकवत नाही. आणि गणपती, आणि गणपती एक वेळेस मेमध्ये जाणार नाही, पण शिमगा आणि गणपती चुकवत नाही.
चला चला. कान फोडीन शिंक्यात झाला असले.
शिमग्याला जाणार. बघा, आमच्या इकडे मस्त आहे एकदम हिरवगार झाडं बिडं.
मी म्हणतो कान फोडीन तुझं सर्व.
हा? असं वाटतं म्हणजे आम्ही, हा रे दिलीप, आम्ही गावातच राहतो ना, नारळी आंब्याची झाडं. ए पूर्ण मस्ती करत चालले, खालती बघत चाला रे.
हे आणि मलायका हे.
नाव काय त्याचं?
वाच.
हा नाव काय?
नंबर काय आहे ह्याचा?
नंबर नको, नंबर नाही, नाव काय?
नंबर काय आहे?
बेटा काय पण झाला बा काय आला वाच.
VMENDU.
हा म्हणजे
काय बोलतात त्याला?
इडली आहे ना?
मेंदू वडा.
मेंदू वडा बोलला ना, मेंदू वडा.
मेंदूवडा. मेंदूवडा खाणार आहेस की?
हा, मेंदू
तू काय
पण
वडा खाणार आणि
मागवते?
वडापाव सांगितलंस ना,
हे वडापाव आणि हे.
वडापाव खाणार आहेस ना?
तू बोल काय म्हणजे भजी मागतोय का?
मी भजी पाव कुठे मग? भजी पाव ही ना, भजी पाव.
हे काय इकडं आहे बोल.
काय आणलं वडापाव? बघ खाऊन छान आहे. याने काय घेतलं आहे? भजी.
हॅलो.
भजी चांगली आहे,
नाही हॉटेल बसलोय.
एक नंबर,
मस्त भजी आहे,
हॉटेलला भूक लागली आम्हाला.
एक नंबर,
एक नंबर ना. चल खा पटापट.
हा मॅडमला भूक लागली ना.
नंबर आहे. बापरे.
रविवारचा लय मोठा बाजार भरतोय बघा, पुढपर्यंत खूप गर्दी असते. उमेश नगरचा मार्केट. हा रोड जातो रेती बंदरला आणि इथून सगळे मच्छी वगैरे चालू होते. मच्छी काय हा
पापलेट आहे, सुरमई आहे.
आपले जरा मोठे आहे घ्यायच्यापेक्षा
मुशी आहे, सुरमई छोटे छोटे आहेत. सुरमई कितीला आहे?
कसे आहे?
एक 100ला.
आणि हे पापलेट
पापलेट हो, पापलेट.
200 रुपये 4 पापलेट.
सुरमई चांगली आहे का?
हा सुरमई थोडी नरम वाटते.
सुरमई चांगली
चल पुढे जाऊन येऊ.
ये काय?
मार्केट भरपूर आहे पुढे अजून, पुढपर्यंत आहे एकदम मच्छी मार्केट. लेफ्ट साईड हे बघा मुळे, बघा मुळे आलेत.
ओमी शार्क बघ. वाव, छान आहे मुले.
मुशी भरपूर आहे.
हो,
हे मुशी घे, खात नाही?
मुची कुठे आहे पप्पा?
नाही मला नको, आम्ही पण नाही खात.
पप्पा येऊ दे मला.
हे बघा सगळे वेगवेगळ्या प्रकारची मच्छी आहे. इकडे करली आहे, करली.
150ला एक आहे, 150ला एक आहे खुला भाव.
300ला जोडी घ्या.
या 300ला जोडी.
घ्या 250ला जोडी चला.
फायनल भाव 250.
सुरमई बाजारात भरपूर आहेत आज, पण रेट पण भरपूर आहे.
खेकडे बघ.
हे समुद्राचे खेकडे हो भारी आहेत ना.
कितीला आहे ते?
वाटा कसा आहे भाई? 200ला वाटा आहे.
चावतो.
चावत नाही, मेलेले आहेत ते. बांगडे बांगडे
कोलंबी घेऊया काय?
बांगडे कसे आहेत?
कोलंबी विचार. कोलंबी घेऊया.
100चे 4. कोळंबी कोळंबी कशी आहे?
100ला एक
200ला पाव, 300च्या अर्धा किलो घ्या.
300ला अर्धा किलो.
ती लावून सोडलेली घेऊया का?
सोललेली.
हां, चांगले आहे.
ओवी ती बसाल.
बोल डायरेक्ट कमी सांगल्या गिराक ना कमी करतो.
हा,
आणि थोडे थोडे बांगडे मोठे आहेत. बांगडे कसे आहे?
आपल्याला 200
पापलेट.
कसे आहेत हे बांगडे?
खेकडे आहेत पण 200 ती बघा.
200चे 5. साईज मोठी आहे थोडी.
100 खेकडी पाहिजे, 100 खेकडी आणू, कोलंबी खेकडी आणू.
इथं आहे 100ला घ्या सोडलेली.
तुला काय बांगडे घेतलेले आहेत?
तिकडे खेकडा घ्यायचा आहे.
खेकडा नको.
चला
नाही नाही,
पाहिजे पाहिजे मला खेकडा.
खेकडा खायचा आहे?
100 रुपये दे, 100 रुपये दे.
हे
मला पाहिजे.
100 100 रुपये, 100 रुपये
खेकडा नाही,
मी घेणारच घेणार.
चला
खेकडा खात नाही, कशाला घेणार, काय करणार असं घेऊन.
चल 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 चल.
मला पाहिजे.
मच्छी भरपूर आल्या बाजारमध्ये.
चांगलं चांगलं यार.
हा बांगडे मार्केटमध्ये फक्त आपण यांना बांगडे घेतलेले आहेत. आणि 4 बांगडे आले. बघा मार्केट आता गर्दी वाढत जाते. आता वाजले 11 बरोबर आहे बघा. 11 वाजले तर 11 नंतर कशी गर्दी थोडी वाढत वाढत जाते. कोण कोण लेट येतात मार्केटला. पण हे उमेश नगरचं मार्केट रविवारचं खूप भरतं. तुम्हाला भाजी वगैरे सगळं स्वस्त पडतं. म्हणजे उमेश नगरचा बाजार भरतो, आठवडी बाजार बोललात तरी चालेल. बघा भाज्या वगैरे सगळ्या इकडे. हे इकडे भाजी मार्केट, इथून भाजी मार्केट पूर्ण चालू होतो पुढे. सगळ्या प्रकारच्या भाज्या, नारळ वगैरे सगळं भेटतं इकडे. हे बघा नारळ बघा, 20-20 रुपयाला नारळ आहेत. तुला घ्यायचे द्राक्ष?
ना
चल बघ, चल पुढे.
ना घेणार.
कितीला आहे?
पाव किलो ना, 40 का अर्धा आहे.
कसे? 40ला अर्धा. हा बघ इकडे दिसतोय का? इकडे आतमध्ये बाजार भरतो.
अहो कलिंगड मग
कलिंगड, वा वा, हे कलिंगड बघूया. चल काय भाव आहे बघूया कलिंगडचा. तिकडे बघ आहेत का द्राक्षवाले. कलिंगडचं पूर्ण भरून ठेवलंय मागे, बापरे.
मला खेकडा पाहिजे.
कितीला आहे?
खाली 50 रुपया,
50 रुपयाला कलिंगड आहे.
खाली 50 रुपया लो.
साईज बघा कलिंगडची. आता सीझन आलाय, बाहेर पण मागे पण ठेवलेले आहेत. पूर्ण गाडीच खाली केली वाटतं कलिंगडची.
अरे यार मच्छी तो मेरा सर पे
लाल आहे मस्त. म्हणजे छोटं घेण्यापेक्षा हे बरं आहे ना.
मग काय 100 घेऊया.
मोठ हा एक घे मोठा.
बोल 100 बोल.
100ला, 100ला, हा 100ला.
100ला आहेत ना? एक द्या ना तुम्ही.
काढे मस्त मोठासा लाल लाल.
इधर इधर इधर
हा हाच काढ, जबरदस्त. कापून मग कापून.
थोडंसं लांबडा बघूया, लांबडा आहे का अजून?
नाही नाही, आज जरा बरं वाटतोय.
हे काय हा बघा.
लाल लाल निघाला पाहिजे हा. तो या काकीने घेतला, लाल निघाला, लाल आहे.
हा काकी तिकडे पाहिजे.
भाई ते छोटे 50-50 वाले, 50-50ला घेण्यापेक्षा आहे ना ते हे बरे आहेत.
50 खाली
एकच घेतला म्हणजे थोडा चांगला भेटणार एकदम. टेस्टला पण चांगला असतो थोडा मोठा असला की.
अंगूठा कहाँ जाता? अंगूठा लगावा, हम कैसे अंगूठा लगाते?
थोडा फिका आहे एक साईड.
ठीक आहे यार.
अंगूठा लगावा, अंगूठा मोटा रंग इधर देखो, इधर देखो, इधर देखो, इधर इधर देखो कैसा मैं अंगूठा लगा रहा हूँ, इधर देखो.
क्या बात आहे, टेक्निक.
हाँ देख लो, देखो इंदापुर का कलिंगड़ तनीदार मिलेगा.
हो हे पाहिजे.
पिशवी द्या, पिशवी द्या, पिशवी द्या, थैली द्या, थैली द्या.
चला हे टाका पिशवी. हे भारी आहे, एक नंबर काढला लाल लाल. ओके, कैसा पता चलता है?
120 से 100 रुपया है.
हाँ अंकल कैसे पता चलता है?
अरे आवाज से पता चलता है.
हे पूर्ण गाडी खाली गेले ही. कुठून गावावरून आले? नागपूरवरून. बापरे, हे किती दिवसात संपतील आता?
आता रमजान आहे, रमजान रमजान राहते भरपूर.
अच्छा त्यासाठी काय नाही, सीझन आलाय मस्त कलिंगडचा.
रमजान आहे.
ए घेतला घेतला आपण, मोठा घेतला आपण. चल
तेवढं घेतलं तर.
हे बघा इकडे 50-50ला आहेत, पण ते छोट्या छोट्यामध्ये काय टेस्ट नसते एवढी. चला हे पूर्ण भाजी मार्केट आहे इकडपर्यंत सगळं आमचं तर घेऊन झालंय. आणि चिकू खेकड्याला रडतोय, खेकडा खात नाही काय नाही, घेऊन काय फायदा नाही.
मला खेकडा पाहिजे.
खेळायला पाहिजे ना आपण, पावसाळ्यात आणणार खेकडे.
मला पाहिजे.
इकडे तुरीच्या शेंगा आल्यात. कसं वाट आहे? किती? 10 रुपयाला तुरीच्या शेंगा. 10 आणि थोडे कमी वाटतात त्यामध्ये. हे पूर्ण भाजी मार्केट आहे इकडे. इकडे संपला मार्केट. मार्केटला गर्दी जाम होते यार इकडे मस्त. आणि आठवडी बाजार आहे ना, भरपूर जण करतात, थोडं स्वस्त भेटतं आणि मच्छी भेटते. चिकून मच्छी पकडले हाय बांगडे.
हा हाय.
आम्ही या टायमिंगला काय मच्छी जास्त घेतलेलं नाही आहे, नॉर्मल फक्त बांगडे घेतलेत आणि तेच जाऊन घरी फ्राय वगैरे करणार आहोत. तेव्हा नारळ वगैरे सगळे आले तिकडे.
इथून स्टार्ट होतो मार्केट. हे दिलीप, काय घेतली मच्छी?
कोलंबी घेतले, बांगडे घेतले.
कोळंबी बांगडे ना?
हा, मग टेस्टी कोलंबी सोलून घेतले.
सोललेली कोळंबी. दुसरी होती पण ती आपण मी आणली होती ना 300ला, पण इथे अर्धा किलो 300ला होती. म्हणजे आपण हा रे खालतून मार्केटमधून आणून इथे डबल रेट विकतात ना.
काय करू? हा हा, ठीक आहे, आपण जाऊया एक दिवस.
मच्छीचा धंदा चालू करायला पाहिजे, आहे की नाही?
चला, आणून जायला पाहिजे. हा,
आम्ही जाणार चालू करणार आहे दर संडेला. मागे आणायचो आम्ही विकण्यासाठी, तर नेक्स्ट संडेपासून चालू करणार. इकडे सकाळी जायचं मच्छी घेऊन, रात्रीच जायचं, मच्छी आणायची आणि विकायची. दोन पैसे सुटतात यार. नोकरी करून काय नाही होत ना.
नाही ना.
<laughs> पार्ट टाइम दुसरीकडे जॉब करण्यापेक्षा आहे ना काहीतरी विकलं पाहिजे, विकायला शिकलं पाहिजे. नक्की मला मच्छी विकायची नेक्स्ट संडेला. ह्या संडेला जायचा प्लॅनिंग केला होता, पण काही कारणास्तव कॅन्सल झालेला आहे. पण आता पुढच्या संडेला जाऊ आम्ही मच्छी आणायला. चिकू आणि <clears throat> मच्छी आणायला गेलं ना, घरी पण खायला मच्छी होते, म्हणजे आठवडाभर मच्छी खायला होते घरी.
हा, छान टवटवीत.
हा मस्त. जर उरली ना तर आपण कसं फ्रीज भरून ठेवायचा, नंतर मग खात राहायचं आठवडाभर. चला इकडे आहे पाण्याची टाकी. टाक्या बघा कसल्या आहेत वरती. हे बघा झाडावरती वटवाघूळ बघा कशी लटकलेली आहेत.
त्यांना रात्री दिवसा दिसत नाही, रात्री दिसतं.
दिवसाचं नाही दिसत.
नाही म्हणून दिसत नाही तिकडे.
किती आहेत ती आंबे झाडावरती लटकले. आंब्याचं झाड आहे की? हा आंब्याचंच आहे.
आंब्या झाडा आधी लक्ष
लटकलेत बघा किती, असं वाटतं आंबेच लागलेत वरती. विहिरीमध्ये कासव बघा किती मोठे मोठे आहेत.
मोबाईल सांगतो संभल, मोबाईल संभल.
हा बघा याच्यापेक्षा मोठे मोठे कासव आहेत खालती.
मासा पण आहे पप्पा, मासा.
मासा पण आहे ना. हा
छोटे आणि मोठे पण आहे.
इथे आल्यावरती हे मासे कासव बघायला येतात. हे बघा छोटा कासव बघा तिकडे, छोटा कासव आहे एकदम.
वाव.
आणि आतमध्ये खूप मोठे मोठे कासव आहेत, मासे पण आहेत.
जाऊ
हे फिश टँक मध्ये सोडतात ना रे मासे वगैरे. हा ते कासव वगैरे घरी मोठे होतात ना, ते इथे आणून सोडून देतात.
हा,
कासवच कासव आहेत, बापरे. चलो ए,
चला.
हा बाय बाय, चला. <laughs> त्या विहिरीमध्ये कासव आहेत ना, आपले घरी जे आणतात ना पाळायला, ते तिथे ठेवतात, सोडून देतात त्या विहिरीमध्ये. थोडी मोठी साईज झाली की सोडून देतात तिथे. भरपूर असे कासव असेच आहेत, जे घरी पाळायला आणतात ना, ते जे सोडतात विहिरीमध्ये.
आणि मग तुम्हाला इथं चावला होता.
कोण?
कासव.
कासव कसा चावेल?
चावतो मला लोकांनी.
तुला कासव आवडतो ना?
हा, मला.